नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय महाराष्ट्र. तुम्हाला माहित आहे की योजनेच्या नावानं सरकार फक्त एक घोटाळा करत आहे.
लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुषांनी
आपल्या देशामध्ये अनेक साऱ्या योजनांची घोषणा केली जाते, प्रधानमंत्री असो किंवा मुख्यमंत्री. आणि खरं तर हे योजना शेतकरी किंवा गरिबापर्यंत पोहोचतात का? आणि त्यानंतर यामध्ये किती घोळ होतो? योजनेचा घोटाळा म्हणजे काय? जे कधी लोक अस्तित्वात नाहीत त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळतो. म्हणजे की जे गोष्ट बेनिफिशियल आहेत, जे लोक या पृथ्वीवर अस्तित्वात नाहीत त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ भेटतो. तर सरकार थोडंसं पण जागा का होईना, या योजनेचा लाभ त्यांना कसा काय मिळत राय? दुहेरी दावा, दुहेरी दावा म्हणजेच की जे एक व्यक्ती अनेक साऱ्या योजनेचा लाभ घेत आहे, म्हणजे घोटाळा करू आणि त्यानंतर खोटे कागदपत्र बनवून बनावटीचे जे बनवत आहे, म्हणजे उत-, खोटं उत्पन्न दाखवून, अशा अनेक साऱ्या या गोष्टी आहेत. माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये चालू केली होती आणि त्यानंतर त्याच्यात पण एक घोटाळे झालेला आहे, म्हणजे चार हजार आठशे कोटीचा घोटाळा झालेला आहे, असे त्यांच्यावर खूप सारे आरोप आहे. हे अजून त्यांची म्हणजे कोणत्याही प्रकारे तपासणी सुद्धा झालेली नाही आहे.
लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुषांनी आणि जे त्यांच्या सगळ्या रिक्वायरमेंटमध्ये बसत नाही असे पण फॉर्म मग त्या सिस्टमनी रिजेक्ट कसे नाही केले? मग ही सिस्टम ही तंत्रज्ञान कुठलं काढलं? डिजिटल इंडिया होतं ना, मग डिजिटल इंडियाच्या तंत्रज्ञानामध्ये आरोग्याला रिजेक्ट, शिक्षणाला रिजेक्ट, त्याच्यानंतर विम्याला रिजेक्ट. मग लाडकी बहीण योजना इलेक्शनच्या बरोबर तीन महिने आधी कशी काय लाडकी बहीण योजनेने आता जे रिजेक्ट केले त्यांना आधी रिजेक्ट केलं नाही?
तसेच चौदा हजार पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, म्हणजे बनावटी कागदपत्र बनवून माझी लाडकी बहीण योजनेचा एकवीस कोटी रुपयाचा घोळ केलेला आहे. आणि त्यानंतर अनेक सारे लाडकी बहीण योजनामध्ये घोटाळे झालेले आहे. तर मित्रांनो, अनेक साऱ्या योजनामध्ये घोटाळा होत आहे, परंतु याची सत्यता अजून पण समोर येत नाही आहे आणि सरकार फक्त एक म्हणजे दिखावा करत आहे. त्यामुळे तुम्हाला जर व्हिडिओ मध्ये खरंच सत्यता वाटत असेल तर हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, या चॅनलवर अनेक सारे म्हणजे असे योजनेचे घोटाळ्याचे व्हिडिओ येतील, जेणेकरून या सरकारचा आपल्याला घोटाळा कळला पाहिजे. म्हणून म्हणून या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.